अरे दत्ता, इकडे गेला का दत्ता?
काय झालं रे?
अरे पोटात चळवळ करायला लागली आता डॉक्टरला बोलव. आला का मला इथं अर्जंट लागली, जाऊ का नको? एकदा एकदाचा एकदाच असं आता मला वाटायला लागलं मरून जातो काय मी. डॉक्टरला बोलव लवकर, माझ्या पोटात लय कडक कडक वाजायला लागले.
हा, जातो.
अरे लय चावून येतंय, काहीतरी कर, लवकर बोलव डॉक्टरला, लवकर बोलव, माझ्या पोटात लय चावून येतंय.
हा, जातो, जातो. डॉक्टर चला, माझ्या भावाच्या पोटात लय चावलं ते, त्याला जुलाब होते, तिचं गेलं बिलं का काय?
काय काय
संवाद साधू नका, नाही तिथे तिकडे जाईल वर. चला. हा, बरं, चला चला.
घेऊ द्या, घेऊ द्या.
हा, घ्या घ्या, चला लवकर नाही. हा, बरं, चला चला, घ्या.
काय
डॉक्टर आलं का दत्ता? अहो डॉक्टर, हे पोटाला काय झालंय काय माहित, जितका दिवस रात्र जुलाब होतंय. डॉक्टर, किती वेळ तुम्हाला पोटात गळगळून येतंय, लवकर काहीतरी करा माझ्या पोटाला. नाही मी. अहो मी किती वेळ मारून आलोय, दिवस रात्र नुसतं बाथरूम मध्येच जातोय, लवकर काहीतरी करा डॉक्टर.
काय तुम्ही
अहो तीनदा भाकर खाल्लेली, चारदा सांबर भात खाल्लेलं, तर पाच वेळा चटणी भाकर खाल्ली, अजून काय नाही त्याच्या पुढं खाल्लं.
एवढं खाल्लं का तर तसंच व्हायला का?
अहो, एवढं कुठं खातात का? अहो खावा लागतं, पोट आहे तसलं माझं. काय करताय तुम्ही नेमकी? माझं पोटाला गुदगुले व्हायला लागले.
केक केक केक.
आली, मला काही सांगू नका, मी जातो आता, मी येत नाही. आय, मला लवकर, मला जाऊ दे.
कुठे गेला कुठे गेला शोधू ना त्याला.
त्याचा भाऊ राहिला ना.
चला चला. आला आला का? ए, चला.
पोटात दुखतंय तर बरं, अजून एकदा व्हायला लागले मला.
चला. चला, कर, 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 डॉक्टर, चला.
अरे डॉक्टर, लवकर काहीतरी करा, माझं पोट एकदा मोकळं करा.
झोपा, चला झोपा, चला डॉक्टर. अयो अयो, चला.
हे काय करते डॉक्टर तुम्ही इतकं ते? अहो डॉक्टर, हे काय करताय तुम्ही? चेकअप तुम्हाला करायचंय, त्या कानात काय टेलिस्कोप घातलाय? तुम्ही काय पाहिजे तुम्ही?
तुम
अहो, तुम्ही शिक्षण केलंय का त्यांनी केलंय? ते तरी तुमचं सिस्टर आहे दिसता, तुम्ही तर आमचे डॉक्टर आहे.
करते डॉक्टर.
अहो डॉक्टर, तुम्ही काय करताय तिथं? अहो इंजेक्शन कशाला आणले आता? मला फक्त जुलाब झाले, इंजेक्शन नाही झाले. मम्मी, इंजेक्शन नाही, इंजेक्शन नाही, इंजेक्शन नाही, नको इंजेक्शन नको,
धरा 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 त्याला, धरा धरा धरा.
इंजेक्शन नको लागा मम्मी.
अहो इंजेक्शन शिवाय बरं नाही वाटणार.
I, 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 I. Mummy, नको नको. अहो डॉक्टर, मला इंजेक्शन. I, I, I. Mummy, अहो इंजेक्शन, अहो डॉक्टर, इंजेक्शन दोनदा तीनदा कशाला देताय डॉक्टर? अरे अरे, ए डॉक्टर, तुला कळतं का नाही मुली आहे? मला कशाला इंजेक्शन लोकांनी?
तू गेला
घरी ये, तुला दाखवतो तू.
तू गेला असता, गेला असता.
आला का पेशंट?
नाही नाही, अजून तिकडेच येऊ.
सारखंच पेशंटला जुलाब होत आहे, पेशंट पळतच आहे सारखं सारखं. डॉक्टर तर इंजेक्शन घेऊनच माग आहे. अहो, पेशंट किती वेळा जातात? तुम्ही तर परवा वाकूनच गेले सारखं सारखं जाऊन जाऊन.
अहो, काय होतंय त्याला? माझ्या पोटात मरणाचं गडगड करतंय, मग त्याला काय होतंय? आता जावं लागतंयच ना.
तुम्ही
अहो, आता काय माहिती माझ्या.
इंजेक्शन घेतले, अजून दोन इंजेक्शन घ्यायचे.
डॉक्टर, डॉक्टर नको, डॉक्टर नको, डॉक्टर नको.
एकच इंजेक्शन राहिलंय.
ओ मम्मी, मम्मी आया. अरे मग माझी सर तिकडे पड मला.
ए ए, ए, आता जाऊ नको. आता गोळ्या औषधं द्या जरा डॉक्टर. गोळ्या औषधं द्यायचेत अजून, थांबा जरा. हा.
झोपा खाली झोपा. इथं तर नाही सोडलं.
अरे झालं ना आता इंजेक्शन, कवर झोपवतो नुसता.
इथं कोणाला गेलं?
त्या झोपवतच थांबलाय मला.
अयो, पर वाकून गे आमचं पेशंट पर वाकून गेलो हो डॉक्टर. किती वेळा जाऊ जाऊ, बघा किती गळून गेले. त्याला काय गोळ्या औषधं द्या फक्त आता.
अरे दाता भाऊ, तू माझा भयाचं का काय आहे? सांग की जरा डॉक्टरला.
अ, डॉक्टर द्या नाही तर ना, द्या द्या, लवकर द्या, नाही तर गेलं असतं ते, गेलं असतं.
नाही नाही.
नाही.
अहो डॉक्टर, मला इथं नाही ठेवायचं, घरी जायचंय.
मग अजून एक सुई दे, अजून एक सुई दे, अजून एक सुई दे.
माझी पोरं माझी वाट बघत असते. उठता तुम्ही काय ते गोळ्या द्या लवकर. माझी घ- पोरं बायका ओरडते मला. आता नको इंजेक्शन, जाऊ दे, लय दिले. काय मला नुसतं नुसतं प्लेट वाचवते.
अय, डॉक्टर ओढून गेलं, ओढून गेलं.
नको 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 नको, अरे नको, अरे मम्मी, अरे नको ना रे, का खायला का नुसती इंजेक्शन.
अहो, किती इंजेक्शन देता आता? गोळ्या औषधं द्या जरा.
किती इंजेक्शन?
डॉक्टर, किती तुम्ही हे करताय? गोळ्या औषधं द्या.
तू तुला दाखवतो.
इथं गुंतून इथं गुंतून मारली ऑपरेशन झाली, उचलून नाही गेलं.
माझ्या बायकोला तुझं नाव सांगतो कसं काय. हा, लय नीट राहतो का? अहो डॉक्टर, तुम्ही बारीक आहे, मोठे आहे. जेसीबी तुमच्या पोराला यायला पाहिजे, तुम्ही का जेसीबी खेळता? तुम्ही लाका जेसीबी मानतच ना.
अहो डॉक्टर, जेसीबी खेळण्या आणण्यापेक्षा गोळ्या द्या त्याला.
अहो डॉक्टर, जेसीबी आणण्यापेक्षा गोळ्या द्या ना पटकन. माझ्या घरी वाट बघते तुला सगळी घरची.
आय हवालदार काय?
द्या ना पटकन. आणा काहीतरी डॉक्टरला. तू काय बघतो माझ्याकडे?
आय, ह- हवालदार असं काय म्हणतात? हवालदार What boy, what boy, औषध दे ना त्याला, what boy.
हवालदार नाही, वॉर्ड बॉय.
Doctor, औषध गोळ्या द्यायला लागला. डॉक्टर, गोळ्या दिल्यात का काय दिलं? नुसतं मला जुलाबच झाले, बाकी काय नाही झालं.
सिस्टर का मिस्टर द्या.
दत्ता भाऊ, किती झाले? ह्या लिहून द्या लिस्ट. मी नाही पैसे देणार, तू द्यायचं.
नाही का विषय काय?
भिकारी नाही, श्रीमंताच्या घरचं आहे, कळलं ना?
काय दे ना पैसे मला ना.
मग माझ्या बायको करून माग, मी नाही देणार पैसे.
ऑनलाईन आला ना का असलं?
माझं पाकिट घरी ठेवलंय मी.
माझ्याकडे पैसे.
मग आता डॉक्टरला काय घेऊन लगेच यायचं का?
पैसे जरा सकाळ संध्याकाळ खा जरा.
हा.
जेवण
डॉक्टर, गोळ्या दिल्या का काय दिल्या तुम्ही?
जेवण झाल्यावर एक गोळी खायची, सकाळ संध्याकाळ खावा.
हा, चालतंय. पण मी पैसे देणार नाही, सांगून ठेवतो.
त्याला त्याला पैसे नाही, पैसे नाही. अजून एक इंजेक्शन दे.
आधीच तू बोलतोय आता.
गेला, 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 गेला. नको, नको, नको. कुठे गेला?